पोल्ट्री फार्ममधील कोंबड्यांना दारू देणं योग्य की अयोग्य? नमस्कार मित्रांनो, माझं नाव दीपक Gaikwad आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या पोल्ट्री फार्ममधील कोंबड्यांना दारू दिली पाहिजे की नाही दिली पाहिजे आणि दारूने काय काय फायदे होतात आणि काय काय नुकसान होतात. आपण जेव्हा पक्ष्यांना दारू देतो त्याचं प्रमाण मित्रांनो योग्य असलं पाहिजे. समजा तुम्ही पाणी कमी घेता आणि त्याच्यामध्ये दारूचं प्रमाण जास्त ठेवताय तर याने कोंबड्याच्या शरीराला खूप मोठा धोका पण होऊ शकतो, कारण दारूमुळं लिव्हर खराब होण्याचे चान्सेस असतात आणि लिव्हर त्यांचं लवकर खराब होऊन जातं. त्याच्यामुळं किती पाण्यामध्ये किती दारू वापरणार आहे हे प्रमाण योग्य घेतलं तर कोंबड्यांना त्याचा फायदा होतो. प्रति लिटर पाण्यामध्ये 10 ml जर दारू असेल तर पक्ष्यांना काही ते हानिकारक नसतं. दारू दिल्यामुळं आपला पक्षी जो फीड असतं आपलं ते फीड जास्त प्रमाणात खातो आणि त्याची पचनक्रियाही सुधारते. पण मित्रांनो, तुम्हाला जी दारू आहे ती अशी या पद्धतीने टाकीतून नाही द्यायची. त्याचं काय करायचं आहे, तुम्हाला ड्रिंकर डोसमधून दिल्याच्या नंतर ती जरा पक्ष्यांना प्यायला सोपी पडते किंवा मग दारूचं पाणी लवकर संपतं आणि पुढचं जे चांगलं पाणी असतं ते पक्ष्यांना भेटतं. तुम्ही जर टाकीतून दारूचं पाणी दिलं तर ते 24 तास तेच पाणी चालू राहील आणि तुमचा पक्षी जवळपास डिहायड्रेशनने तुमच्या पक्षाची जास्त मर होईल. दारू दिल्याच्या नंतर कमीत कमी 4 तासाने एक गुळ पाणी पण द्यायला पाहिजे, जेणेकरून काय होतं की पक्षी पाणी जास्त पितो आणि डिहायड्रेशनची तुमची मर कमी होऊन जाते.